लेका म्हणे नाम्या तो मी होतो आणि ती माझी रुक्मिणी होते, सोबत आलो होतो. म्हणे देवा एवढा भिकारी झाला म्हणे तू, ते तसे कपडे वापरून येतोय, तुला काय वाटलं म्हणे नेहमी याच कोपडीत असतो मी, याच कपड्यात नसतो रे दादा, मी नेहमी प्रत्येकाच्या सोबत असतो. शेतावरती मजूर जाता जातो त्यांच्या सवे,
शेतावरती मजूर जाता जातो त्यांच्या सवे,
शेतावरती मजूर जाता जातो त्यांच्या सवे,
शेतावरती मजूर जाता जातो त्यांच्या सवे.
भाकर भाजी खाऊन राजी, भाकर भाजी खाऊन राजी, गातासे गोडवे. भाविकाच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी.
हो दावोनिया सगळ्यांचे, दावोनिया सगळ्यांचे कामे करी, हो भाविकाच्या मेळात दिसला हरी, भाविकाच्या मेळात दिसला हरी, भाविकाच्या मेळात दिसला हरी.
श्री राधे. तुले लई आठवण येते महाराज. इमानदारी प्रियतयाला सदाचार आवडे,
सदाचार आवडे, सदाचार आवडे,
कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध हरीला चढे,
क्रोध हरीला चढे, क्रोध हरीला चढे.
तुकड्या दास म्हणे भक्तीने, तुकड्या दास म्हणे भक्तीने नाचतसे पंढरी. भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी.
हो दावोनिया सगळ्यांचे, दावोनिया सगळ्यांचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
नामा, मी नेहमी विठेवर जसा उभा आहे ना तसा नसतो, शेतावरती शेतकऱ्याच्या सोबत असतो. जो प्रामाणिकपणे कर्म करतो मी त्याच्या सोबत असतो आणि तशा तशा वेशात होतो. लेका कोंबड्या बकरे घेऊन आलेलो होतो ना, आम्हीच पती पत्नी होतो. पण तुझ्याकडे गुरुचा मंत्र नाही, गुरुने केलेली कृपा नाही, म्हणून तू मला ओळखू शकला. मग काय करावं लागेल देवा? काही नाही, एक काम कर, तू मी सांगतोय त्या मंदिरात जा. देवाने सांगावं, औंढ्या नागनाथला एका शिवमंदिरामध्ये पाठवलं. तुम्ही जर पंढरपूरला जात असाल तर दर्शन करता करता आपण जात असतो. औंढ्या नागनाथला पाठवलं, त्या मंदिरात जातात नामदेवराया. नामदेवराया त्या मंदिरात गेले, बघितलं तर एक म्हातारा आहे, असे हात टेकलेले आहे आणि पाय शिवजीच्या पिंडावरती मांडलेले. नामदेवराय गेले, जाऊन पाहतात शिवजीचं दर्शन घ्यायला गेले. एक म्हातारा माणूस शिवजीच्या शिवपिंडीवरती पाय देऊन त्या ठिकाणी लेटलेला होता आणि त्याच्या पायातून रक्त पू निघत होतं. नामदेवराय म्हटले, ए बाबा, काय कळतं का तुला? देवाच्या डोक्यावर पाय ठेवून झोपलाय. ते बाबा म्हटले, नामा, माझ्या शरीरानं आता माझे पाय उचलणं होत नाही रे, कुणीतरी माझे पाय ठेवून दिले, मला बरं वाटतंय. कोणी येतंय त्या पिंडीवरती पाणी टाकतंय ना, पाण्यामुळे माझ्या पायाला थंडावा मिळतोय, म्हणून म्हणे मी या ठिकाणी आहे. मला ओळखत नाही का तुम्ही? कोण रे तू? मी नामदेव आहे. 5 वर्षामध्ये देवाला भोजन चारलं, देवासोबत खेळतो, बोलतो, बागडतो. मी म्हणे नामदेव आहे, मी अभंग करतो, कीर्तन करतो आणि कीर्तनातून सर्वांना प्रबोधन करतो. मला ओळखत नाही? माझ्यासमोर तुम्ही जास्त बोलताय, उचला तुमचे पाय. म्हणे तुझी वीणा, तुझं कीर्तन मला माहीत नाही, मला एवढं माहीत आहे म्हणे की माझ्या अंगात शक्ती नाही आता, फक्त माझे पाय जर तुला वाटत असेल तर तुझा जे देव जिथं नाही तिथे माझे पाय ठेव. तुझा देव जिथे नाही तिथे माझे पाय ठेव. नामा हात लावायला गेला पायाला, पण पायाच्या त्या जखमा पाहिल्या, रक्त पू मांस पाहिलं ते, आणि घृणा आली मनामध्ये, नको छी, आपण हात नाही लावायचा. आपल्या गळ्यातला शेला काढला त्यांनी, दुपट्टा काढला, दुपट्ट्याने त्या पायाला असं पायाच्या खालून दुपट्टा टाकला आणि त्या दुपट्ट्यानं पाय उचललेत आणि बाजूला ठेवलेत. काय आश्चर्य, ज्या ठिकाणी पाय ठेवले त्या महात्म्याचे त्या ठिकाणी शिवलिंग तयार झालं.
नामदेवाला आश्चर्य वाटलं, म्हणे काय आहे हे? पुन्हा उचललेत, पुन्हा बाजूला ठेवलेत. त्या ठिकाणी शिवलिंग तयार झालेत, प्रत्येक ठिकाणी शिवलिंग तयार झालेत. आणि मग नामदेवाच्या डोक्यात प्रकाश पडला, म्हणे देवानं आपल्याला इथे पाठवलंय, हा महात्मा सर्वसामान्य नसावा. मग दुपट्टा बाजूला केला आणि मग त्या महात्म्याचे चरण पकडले. म्हणे गुरुदेवा, आजपासून मी तुमच्या चरणावरती नम्र आहे, मला देव ओळखण्याची खूण सांगा. ते जे महात्मे होते त्यांचं नाव विसोबा खेचर. विसोबा खेचर होते ते. विसोबा खेचर आपल्या मूळ रूपात आले आणि मग विसोबा खेचर नामदेवाला खूण सांगतात की विठ्ठल जळी स्थरी भरला, रीता ठाव नाही उरला. प्रत्येकामध्ये देव आहे, तुझ्यातही देव आहे, माझ्यातही देव आहे, प्राण्यातही देव आहे, प्रत्येकामध्ये देव आहे. सर्वांचे शरीर भिन्न जरी असले तरी एक हरी आत्मा, जीव शिवा सम, वाया तू दुर्गमन घाली मन. ही हरिपाठाची ज्ञानोबारायाची ओवी आहे. प्रत्येकातला आत्मा एकच आहे, म्हणून प्रत्येकामध्ये देव पहावा नामा. आणि नामदेव त्या ठिकाणी गुरुचा पुत्र झाला खऱ्या अर्थाने. आणि आता नामदेव देवाच्या भेटीला गेलेत. देवाची भेट घेऊन देवाला सांगितलं, म्हणे देवा आता तुम्ही कोणत्याही रूपात या, मी तुम्हाला ओळखल्याशिवाय राहणार नाही. नामदेव आपल्या घरी गेले. सकाळची सकाळची वेळ, नामदेवाच्या घरी गरम गरम भाकरी बनवल्या होत्या. नामदेवाच्या घरी गरम गरम भाकरी बनवलेल्या आहेत आणि भाकरी चुलीच्या बाजूला ठेवलेल्या आहेत. तेवढ्यामध्ये तुमच्या इकडच्या भाषेत त्याला काय म्हणतात माहीत नाही, आमच्याकडे इंग्रजीत त्याला डॉग म्हणतात, तुमच्याकडे मराठीत काय म्हणतात? एखाद्या देवाचं नाव एवढा गोड नाही सांगितलं रे, पण कुत्र्याचं नाव कुत्र्यासारखं सांगताय. कुत्रा कुत्रा, ते श्वान आलं, शुद्ध शब्द आहे त्याला श्वान. जरा अलंकारिक भाषा घेत जाय, एवढा गोड शब्द आहे श्वान. बरं, किती अधिकार श्वानाचा. बरोबरीचा मित्र कधी धोका करेल याची गॅरंटी, पाळलेलं मांजर कधी तुमच्या घरातलं दूध पिऊन जाईन याची गॅरंटी, पण घरात पाळलेला कुत्रा प्रामाणिकपणे राहतो, हे श्वानाचं कार्य आहे. बरं, माणसापेक्षा कुत्र्याला महत्व जास्त आहे साहेब. तुमच्याकडे माहित नाही, पण मी आमच्याकडे पाहिलंय, चांगले चांगले श्रीमंत लोक आईबाप वृद्धाश्रमात पाठवतात आणि कुत्र्याला सेपरेट रूम देतात.
आई बापाला भोजनाला भाकर देत नाही आणि कुत्र्यासाठी 250 रुपयाचा 10 बिस्किटचा एक पॉकेट असतो. आई बापाला राहायला चांगलं घर नाही, पण कुत्र्याला फिरवण्यासाठी फोर व्हीलर गाडी असते. आई बापाला झोपायला तुटकासा पलंग मिळतो, पण कुत्र्याला 10,000च्या बेडवरती झोपून आपल्या ब्लँकेट पांघरून देत असतात. एवढेही जबरदस्त लोक मी पाहिले आहेत. का कुत्रे हे माणसापेक्षा श्रेष्ठ आहेत. कुत्रे हे माणसापेक्षा श्रेष्ठ आहेत, मानावं लागेल तुम्हाला. तुमचं काय मत आहे? हा, कुत्रा श्रेष्ठ की माणूस श्रेष्ठ? स्वतःच्या तोंडानं कबूल करताय रे, कुत्र्यापेक्षा गेले बितले आहे आपण. अरे खरंच कुत्रा श्रेष्ठ आहे. इथं गुन्हा माणसानं करावा आणि जिथं पोलिसांना सुगावा लागत नाही तिथं ते आरोपीला शोधण्यासाठी कुत्र्याचं पथक आणलं जातं, त्याला श्वान पथक म्हणतात. आणि ते श्वान सांगतं इथं गुन्हा घडलाय नाही, यानं गुन्हा केला. किती त्यांची अक्कल. ते श्वान आलं नामदेवाच्या घरी आणि नामदेवाच्या घरी श्वान आलं आणि तिची भाकर पकडली एक मुखामध्ये आणि भाकर घेऊन कुत्रा पळायला लागला. आता नामदेवानं भाकर नेणारा कुत्रा पाहिला. समजा आपल्या गावात असं एखादी नाव आहे का की लई डेंजर बाई आहे ती, अशी म्हातारी म्हातारी अशी लई डेंजर आहे. नाही, मी घेणार नाही नाव कोणाचं, कोणालाही बदनाम करू नका तुम्ही विनाकामानं, कारण कोवळ्यापेक्षा त्रास देतात. असं समजा आपल्या दारातून जर एखाद्यानं कुत्र्यानं भाकर नेत जर असला ना, आपण तिथं जर राहिलो तर आपण म्हणू का वा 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 कुत्रे महाशय एक नाही दोन घेऊन जाय म्हणू का? हातात जे भेटन ते फेकून मारल्याशिवाय राहणार. दगड भेटला तर दगड फेकून मारू. आणि समजा चुलीमध्ये पेटणारी जर काडी असेल, तुमच्याकडे काय म्हणतात तिला पेटणाऱ्या काडीला? हा, कोलती. चांगली आहे तुमची बोलती. हा बरं, पेटणाऱ्या काडीला कोलती म्हणतात. आणि कुऱ्हाडीपेक्षा एवढं एवढं छोटंसं असतं, काळ्या तोडण्यासाठी त्याला एवढीशी लाकडाची मूठ असते आणि ते एवढं असतं, त्याला काय म्हणतात? मी भाजीपाला धान कापण्याचं नाही म्हणलं, काळ्या तोडण्यासाठी. हा, अरे विळा वेगळा झाला रे. काय काय कोलता म्हणजे पेटणारी कोलती, आणि पेटण्यासाठी ज्यानं काड्या तोडल्या जातात तो वारे कोलता न कोलती.
हा लई मॅजिकल शब्द आहे ते, आनंद येत असतो. कोलती जरी हातात भेटली तरी फेकून मारल्याशिवाय राहणार, हे आपली नैतिकता आहे, आपली औपचारिकता आहे. पण नामदेवरायांनी जेव्हा बघितलं की श्वान भाकर घेऊन जातोय, नामदेवराय गेले घरातनं तुपाची वाटी काढली. कशाची? तुपाची वाटी. आणि नामदेव धावले त्या श्वानाच्या पाठीमागे. ए देवा, ए लेका, कोरड्या पोळ्या खाशीन, तुझ्या मुखाला त्रास होईल, ही तुपाची वाटी घे आणि तुपासोबत भाकर खा. नामा घेऊन तुपाची वाटी धावू लागला श्वाना पाठी. तूप घे गा जगजेठी, कोरड्या पोळ्या का खाशी. ए देवा, तूप घे रे, तुपासोबत भाकर खाय, नाहीतर तुझ्या तोंडाला इजा होईल. श्वान जाग्यावरती थांबला आणि श्वानातून विठ्ठल प्रगट झाला. म्हणे नाम्या, माणसाच्या वेशात आलो तरी तू मला ओळखलं नाही आणि आज कुत्र्याच्या रूपात आलो, कसं काय ओळखलं रे? म्हणे देवा, आता मी नामा राहिलो नाही तर नामा खेचराचा आहे. आता मी एकटा राहिलो नाही. संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली.
संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली.
इमारत इमारत फळाली, इमारत फळाली.
इमारत संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली.
हरी बोल.
नामात या किंकर जेने केला हा विस्तार. ओ नामात या किंकर जेने केला हा विस्तार.
तेने केला विचार.
इमारत फळाली, इमारत फळाली.
संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली, संत कृपा झाली राम, संत कृपा झाली.
याला म्हणतात संत कृपा झाली, इमारत फळा आली. गुरुचा उपदेश मिळाला आणि कुत्र्यातला देव नामदेवाला शोधता आला. ही साधूची कृपा. या नामदेवरायाच्या पावनभूमीमध्ये आपण राहतोय.